नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाच्या माघी गणेश चतुर्थीला करावयाचे अतिशय सोपे उपाय तसेच अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना नक्की निर्विघ्नपणे गणेश बाप्पा पूर्ण करतील असे मानले जाते. तर आता हा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यंदाची गणेश जयंती 1 Feb 2025 शनिवारी रोजी येत आहे. त्याचा शुभ मुहूर्त पूजेचा 2 तास त्या दिवशी आहे. तर आता गणेश जयंती दिवशी तुम्ही गणेशाची आराधना तसेच गणेशाचा जप, गणेश मंत्राचा नक्की करा. त्याबरोबरच हा सोपा उपाय करून पहा, तुम्हाला नक्कीच गणेशाची कृपा होऊन तुमची इच्छापूर्ती होईल. गणपतीला दुर्वा अतिशय प्रिय आहेत. तर या दिवशी ganeshchaturthi दिवशी म्हणजेच गणेश जयंती दिवशी आपण गणपतीला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना गणेश मंत्राचा जप करायचा आहे. गणेश मंत्राचा जप केल्याने आपली मनातील इच्छा गणेशाला सांगून आपली इच्छापूर्ती होण्यासाठी गणेशाची प्रार्थना करायची आहे. तसेच तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी गणेशाला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि <clears throat> मनापासून गणेशाची पूजा आणि आराधना करायची आहे. असे केल्याने गणपती बाप्पाचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. तर या गणेश जयंतीला अशा प्रकारे हा उपाय नक्की करून पहा आणि मला कमेंट करून आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील नक्की सांगा. गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.